तर ह्यो हा कुणकेश्वरातलो मिनी ब्लॉग दुसरो. गर्दी असल्या कारणान वाडीतले पोर खंय हरवाक नको म्हणून एकामेकाच्या खांद्यार हात ठेवून चलाक लागला. मंदिरात जावसाठी पुढचा दरवाजा बंद असल्या कारणान आम्ही भला मोठा रोटेशन मारला आणि आम्ही येऊन पोचला वाळूर. वाळूर इल्याच्या नंतर लांबना बघता तो मंदिर एकदम भारीच दिसत होता. त्याच्यानंतर आमच्या वाडीतले सगळे पोर समुद्राच्या किनाऱ्यावर राहून लाटा बघित होते.
Bigger, pushing each other.
समुद्राच्या लाटा बघून झाल्याच्या नंतर आम्ही सगळे गेलो मंदिरात. मंदिरात जाऊन बघता होतं काय, सगळ्या माणसांनी मंदिराच्या बाजूक वस्ती केलेल्यानी.
Never rich, so
दर्शनाक लय गर्दी असल्या कारणान आम्ही बाहेरनाच देवाच्या पाया पडला आणि आम्ही गेलो पुन्हा बीचवर. हे काका किती तर वेळ पाण्याची बॉटल भरूक बघत होते, पण दहा ते पंधरा मिनिटाच्या स्ट्रगलच्या नंतर जास्त नाही पण थोडासा तरी त्यांका पाणी भेटला. काकांचो दहा ते पंधरा मिनिटाचो स्ट्रगल बघला आणि आम्ही वळला मोबाईलाच्या दुकानात कवार घेऊ. मोबाईलवाल्याक सांगले की माझ्या मोबाईलासाठी एक चांगलासा कवर दाखवतो. त्यांनी माझ्यासमोर पन्नास एक कवारा हाणून ठेवल्यान. हाणून ठेवलेल्या पन्नास कवरांतून माका या टॉम आणि जेरीचा कवर मस्त वाटला म्हणून मी पण या कवर घेतले आणि मितल्यान पण या. आता एकदम रिकामं वाटत होतो म्हणून जाता आता सल्लूबाईचा बॅसलेट घेतलंय. मी बॅसलेट घेतलेला मितल्यान बघल्यानी मितलो म्हणालो मी पण घड्याळ घेऊन टाकतोय. दुसऱ्या दिवशी यात्रेचो घरात काहीतरी टाइमपास होको म्हणून पाव किलो द्राक्षा घेतलंय. इल्यापासून काय खालाव नव्हता म्हणून स्ट्रॉबेरीचो ज्यूस पियाला. माझा सगळ्यात लहानपणीचा आवडती खेळणं म्हणजे ही मेणबत्तीवर चालणारी पाण्यातली बोट. ह्यो तुमका यात्रेचो व्हिडिओ आवडलो तर माका कमेंट करून नक्की सांगा.